श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे बत्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण द्वितीया, बुधवार, दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक एकशे अठ्ठावीस दिनांक पंधरा नऊ एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, दर वेळेला दर मासी मी तुम्हाला थोडा थोडा आशीर्वाद देतो आहे. वास्तविक पाहता मी यापेक्षा सुद्धा जास्त बोलू शकेन, सांगू शकेन, पण तुम्हा लोकांना सुद्धा लोकांना किती पचतं याचा विचार मला करावा लागतो. जसं आई मुलाला व वडिलांना एका वेळेला जेवायला बसवते, पण मुलाच्या वडिलांना जेवढे जास्त वाढते तेवढे मुलाला वाढत नाही. वास्तविक तिला का असं वाटतं की आपल्या मुलाने खाऊ नये, असं तिला कधीही वाटणं शक्य नाही. पण मुलगा यापेक्षा जास्त खाऊ शकणार नाही याची तिला जाणीव असल्यामुळे ती मुलाच्या वडिलांना जास्त वाढते. हा सगळा विचार लक्षात घ्या आणि मी आपल्याला दर मासी जे थोडं थोडं शिकवतो ते पुन्हा पुन्हा आठवत चला, म्हणजे तुम्ही ह्या विचारामध्ये अति उच्च श्रेणीला जाऊन पोचाल. ही संगत आहे तोपर्यंतच तुम्ही हे अनुभवलं पाहिजे. पुढच्या काळात ही संगत जर लाभली नाही तर आपण आहे तिथेच राहू. संगतीशिवाय माणूस चालू शकत नाही, संगतीशिवाय माणूस बोलू शकत नाही. संगतच अशी आहे, त्यातच अधिक अधिक आपण करू शकू. तेव्हा मी दिलेले आत्ताचे विचार लक्षात घेऊन त्याचा अभ्यास करा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ महिला विभाग, वेदांत नगर, अहमदनगर, बैठक क्रमांक पंधरा, दिनांक पाच आठ एकोणीसशे नव्वद. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्या सत्संग मंडळासाठी आशीर्वाद देत आहे. आज पुरुष सत्संग मंडळ आणि महिला सत्संग मंडळ यांची बैठक एकत्र आहे. मंडळाला दरमासी मी आशीर्वाद देत आलेलो आहे आणि प्रत्येक आशीर्वादामध्ये काही सूचनाही केलेल्या आहेत.
मला असं वाटतं की ज्या ज्या मी सूचना आपल्याला केल्या आहेत त्या पूर्णपणे अंमलात येत नाहीत असं मला वाटतं. आशीर्वाद ऐकणं आणि स्वस्थ बसणं असंच पाहायला मिळतं. सत्संग मंडळाचे जे कार्य आहे ते तुम्हा लोकांना मी पुन्हा पुन्हा सांगण्याची काहीही गरज नाही. सत्संग मंडळाचे कार्य सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या देवस्थानचा कार्यभाग पूर्ण होईस्तोवर प्रत्येकाने ते कार्य हाती घेतले पाहिजे आणि ते कार्य युद्ध पातळीवर चालवलं पाहिजे. ज्यास नाही दृढभक्ती सदा दैन्ये कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेवितो अविद्या माया वेष्टोनिया. आपल्या अंतःकरणात जर खरोखरच दृढभक्ती असेल तर आपलं मन याबाबत अतिशय कर्तव्यदक्ष राहतं आणि तेच मन आपल्याकडून कार्य करून घेतं. ह्यापेक्षा अधिक सांगण्यासारखं काही नाही. तुम्ही लोकांनी पुढच्या काळाचा विचार करून कार्य कायमस्वरूपी प्रभावी ठेवलं पाहिजे आणि ह्या कार्याला जास्तीत जास्त सहाय्य करणं आणि हे कार्य केव्हा पूर्ण होईल अशी सतत भावना ठेवणं हे महत्त्वाचं आहे. देवस्थानच्या कार्याचा भाग जसजसा संपत येईल तसतसं तुम्हा लोकांच्या जीवनामध्ये एक प्रकारची शांतता येईल आणि कर्तव्याचा भाग जो राहील तो फक्त भक्ती करण्याचा राहील आणि ही भक्तीच आपल्याला ईश्वरी अनुभूती आणून देईल. आजकालच्या विज्ञान युगामध्ये आपण अतिउच्च जरी शिक्षण घेतलं तरी ह्या शिक्षणाचा परिणाम माणसाच्या जीवनावर पूर्णत्वाला होत नाही किंवा ह्या शिक्षणाने पूर्णत्व येत नाही. माणसाच्या ठिकाणी पूर्णत्व यायचं असेल तर अध्यात्माचाच आधार घ्यावा लागतो आणि अध्यात्माची जशी अनुभूती येईल तसं माणसाच्या जीवनाला पूर्णत्व येईल. पूर्णत्व हे साधारणपणे मोक्ष मिळवून देणारा मार्ग आहे. काही लोक मोक्षाच्या कल्पना निरनिराळ्या करतात. तो मोक्ष नव्हे, ती कल्पना आहे. मोक्ष जर आपल्याला मिळवायचा असेल म्हणजे पुन्हा नरदेह धारण करण्याची वेळ येऊ नये अशी जर इच्छा असेल तर प्रत्येक मानवाने अध्यात्माचा अभ्यास करून अध्यात्माजवळ जाऊन हे अनुभवणं हे महत्त्वाचं असतं. अध्यात्म हे जर अनुभवायला आलं नाही तर माणसाच्या जीवनामध्ये नैराश्य प्राप्त होतं. अशी अनेक माणसं पाहायला सापडतात की अनेक वर्षे ते दानधर्म करीत असतात, परमार्थ करीत असतात, पण परमार्थातून जो आनंद मिळायला हवा किंवा मिळवायचा आहे तो त्यांना मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की एकतर मनुष्य प्रपंचात गुंतलेला आहे, त्याची व्यवधानं त्याला बरीच असतात आणि एखादा प्रपंचात सुस्थितीत असेल तर मनाला क्लेश होणाऱ्या काही गोष्टी सतत घडत असतात.
तेव्हा प्रत्येक मानवाच्या जीवनाला अध्यात्म जर नसेल तर मनुष्य हा अधिकाधिक अपुरा होत जातो. इंद्रियांनी युक्त असा असलेला मनुष्य ह्याला महत्त्व नाही, पण मनाने श्रेष्ठ, बुद्धीने श्रेष्ठ, कर्तव्याने श्रेष्ठ असा जो मानव असेल तो जगायला अधिक पात्र आहे. नाहीतर हे इंद्रिय म्हणा, बुद्धी म्हणा, वासना म्हणा, हे त्याने पशुलाही दिलेले आहे. पण पशु हा सर्वश्रेष्ठ कधी मानलेला नाही, पण मानव हा सर्वश्रेष्ठ मानलेला आहे. जो कोणाचा द्वेष करीत नाही, जो कोणाशी वैर करीत नाही आणि केवळ प्रेमाने आपल्याला कसं वागता येईल, सगळ्यांना प्रेमाने जवळ कसं करता येईल, अशा प्रकारची बुद्धी त्या मानवाला व्हायला लागते. आणि हेच त्या माणसाच्या जीवनातलं पूर्णत्व आहे की ज्याला दुसऱ्याबद्दल काहीही असूया नाही, पण दुसऱ्याविषयी असेल तर त्याला प्रेमच असतं. काही पंथ असे आहेत की दुसऱ्याबद्दल नाहक प्रेम दाखवतात, ते प्रेम नव्हे, त्याला प्रेम म्हणत नाहीत, तर ते केवळ ढोंग आहे. आणि ढोंग आणि खरं प्रेम हे जर आपल्याला समजत नसेल तर आपली बुद्धीसुद्धा त्या मानानेच आहे असं समजलं पाहिजे. काही लोकांना प्रेमाचा विनाकारण पाल्हाळ येतो, म्हणजे ते काही सत्य नव्हे. तर ज्या ज्या वेळेला माणसांच्या हातनं चुका होतील त्या चुका दाखवून देणं, त्या चुका करू नकोस असं सांगणं, त्याच्याकडून चांगलं करून घेणं हे खरं प्रेम आहे. तसं मी आपल्याला परवा मंडळाला आशीर्वाद देताना पुष्कळशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही जास्तीत जास्त पुन्हा पुन्हा ऐकत जा किंवा लिहून काढून ते वाचित जा, म्हणजे आपल्याला आपल्या कर्तव्याची जाण होईल. आणि अशा गुरूंची भेट होऊन सुद्धा आपल्या मनाला शांती लाभली नाही, आनंद मिळाला नाही, तर आपली भेट वाया गेली असं समजायला हरकत नाही. हा काही गुरूंचा दोष नाही. अहो, पाण्याचा साठा आपल्या डोळ्यासमोर दिसत असताना त्या पाण्याचा वापर करायचा नाही हा मूर्खपणा आपला होईल. पाण्याचा काय दोष आहे? तर आपण प्रत्येकाने सेवेमध्ये दक्ष राहा आणि जास्तीत जास्त ईश्वराची उपासना करून, ईश्वराचे चिंतन करून त्याच्याबद्दल आपला भाव व्यक्त करा. आपल्या गुरूंनाही त्याबद्दल अभिवादन करा, त्यांचे आशीर्वाद पुन्हा पुन्हा घेत चला, म्हणजे तुमच्या मनाला कुठेतरी शांतता लाभेल, आनंद मिळेल. नाहीतर जे सुख आपण प्राप्त करून घेतो तेच आपल्या दुःखाला कारणीभूत होईल आणि आपण हे त्यावेळेला केलं नसतं तर बरं झालं असतं असा पश्चाताप पाठीमागून करीत बसतात. हे करण्याची वेळ येऊ नये म्हणून मी आपल्याला आशीर्वाद देत आहे. सर्वांनी घ्या, आशीर्वादाचा अंगीकार करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.